नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, जालना. आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता: plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीजवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
जालना औद्योगिक वसाहतीत गजकेसरी स्टील कंपनीत झालेल्या अपघातानंतर पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल आणि अतिरिक्त जिल्हाधिकारी रीता मैत्रेवार यांनी दिलेल्या माहितीत तफावत असल्याची अजब माहिती समोर आली आहे. यामुळे या दोन अधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या माहितीमुळे माध्यमांचा गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. जालना औद्योगिक वसाहतीमधील गजकेसरी स्टील कंपनीत काल दुपारी भीषण स्फोट झालाय. या स्फोटात वितळलेले लोखंड अंगावर पडून सुमारे 34 कामगार जखमी झालेत. त्यांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल आणि अतिरिक्त जिल्हाधिकारी रीता मैत्रेवार यांनी माध्यमांना माहिती दिली. मात्र दोघांनी वेगवेगळी माहिती दिल्याने माध्यम प्रतिनिधींमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे.
नेमकी घटना कशी घडलेली आहे, किती जखमी आहेत, किती गंभीर आहे, त्यांच्यावरती कुठे उपचार सुरू आहे?
गज केसरी नावाची हे स्टील युनिट आहे MIDC Jalna येथे. येथे एक भट्टी जो असतात, भट्टीमध्ये लिक्विड मेटल असताना वरून सॉलिड मेटल टाकल्यावर तो मेटल सर्व उडाला, बाहेर उडाला आणि तो मेटल बरेच मजदूर होते जो आजूबाजूला, त्याच्या अंगावर पडला, अशी घटना घडलेली आहे. करीब 20 मजदूर याच्यामध्ये जखमी झालेले आहे. ओम हॉस्पिटल येथे त्याच्यावर उपचार सुरू आहे. 3 ते 4 लोक त्याच्यामध्ये जास्त जखमी आहे अशी प्रायमा फेसी इन्फॉर्मेशन आतापर्यंत भेटलेली आहे. पोलीस घटनास्थळ आणि हॉस्पिटल दोघे ठिकाणी आहे आणि मजदूर आता जसा जसा त्यांचा आउट ऑफ डेंजर जो झाले आहे त्याच्याकडून जबाब घेण्याचा प्रयत्न आता पोलीस करत आहे आणि पुढची चौकशी आता सुरू आहे.
काही गंभीर आहेत का आणि ते कुठे रेफर केलंय का?
3 ते 4 लोक गंभीर आहे असं आतापर्यंत प्रायमा फेसी कळलं आहे. आता त्याच्यावर ओम हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहे. पुढील रेफरबद्दल ते डॉक्टर निर्णय घेतील.
कंपनी.
कडून काही
आतापर्यंत माहीत नाही आहे, पण 3 ते 4 लोक गंभीर जखमी आहे.
बरं. सर, काही कंपनी मालकाच्या वरती काही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे?
आता जस्ट घटना घडलेली आहे. आता सर्व मजदूर वगैरे जसं आउट ऑफ डेंजर होतील त्याप्रमाणे त्याचे जबाब वगैरे घेऊन पुढची कारवाई केली जाईल.
आणि आपण आज पाहणी केली दवाखान्यामध्ये, गजकेसरी येथे काही दुर्घटना झाली, काय सांगाल?
एक 34 कामगार आहेत टोटल जे जखमी झालेले आहेत. त्यातले 15 कामगार जे आहेत त्यांना किरकोळ दुखापत झालेली आहे, त्यांचं प्रथमोपचार केलं आणि त्यांना आता डिस्चार्ज दिलेला आहे. 12 कामगार असे आहेत की त्यांना 30 ते 65% बर्न झालेले आहेत ते, तर ते आता ओम हॉस्पिटलमध्ये सध्या आहेत. आणि 65च्या पुढचे जे आहेत 7 कामगार असे आहेत की त्यांना 65%पेक्षा जास्त इंजुरी झालेली आहे, त्यांना आपण संभाजीनगरला हलवलेलं आहे.
कारवाई वगैरे काही करणार आहात का?
हो, सदरील घटनेची चौकशी करण्यात येणार आहे आणि मग त्याच्यावर आता FIR वगैरे पण प्रक्रिया सुरू आहे त्याची. औद्योगिक कामगार विभागाचे जे आमचे अधिकारी आहेत ते सर्व त्याचा FIR वगैरे नोंदवत आहेत.
मूळ मालकावर गुन्हा दाखल होईल का?
ते आता सर्व चौकशी अंती कळेल की नेमकं याच्यात कोणाचा दोष आहे किंवा कशी घटना घडली, हे सर्व आता चौकशी अंती स्पष्ट होईल.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात जालना शहर महानगरपालिकेकडे तब्बल 17,000 अर्ज दाखल झाले आहेत. याबाबत उपायुक्त नंदा गायकवाड यांनी माहिती दिली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पहिल्या टप्प्यामधील पात्र महिलांना 3,000 रुपये शासनातर्फे दिले गेले आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये महानगरपालिकेकडे 17,800 अर्ज प्राप्त झाले असून हे सर्व अर्ज महानगरपालिकेच्या लॉग इनवर लॉग इन करून या अर्जांना अप्रुव्हल दिले गेले आहे. यामध्ये 1,474 अर्ज रिजेक्ट करण्यात आले. रिजेक्ट झालेल्या अर्जांची त्रुटीची पूर्तता केल्यानंतर पुन्हा ते अप्रुव्हलसाठी महानगरपालिकेच्या लॉग इनवर येतात, नंतर पुन्हा त्याला अप्रुव्हल केले जाते, अशी माहिती उपायुक्त नंदा गायकवाड यांनी दिली आहे.
हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण पात्र महिलांना 2 महिन्याचे 3,000 रुपये प्रदान केलेले आहेत शासनातर्फे आणि त्यानंतरच्या टप्प्यामध्ये 17,811 अर्ज आजपर्यंत आलेले आहेत, <clears throat> ज्यापैकी महानगरपालिकेच्या लॉग इनवरून 13,807 अर्ज आपण प्रोव्हिजनली अप्रुव्हल दिलेलं आहे आणि याच्यामध्ये रिजेक्ट झालेले 1474 अर्ज आहेत. हे रिजेक्ट झालेले अर्जामधील त्रुटीची पूर्तता केल्यानंतर ते परत ॲप्रुव्हलसाठी महानगरपालिकेच्या लॉग इनवर येतात आणि त्याला प्रोव्हिजनली अप्रुव्हल दिलं जातं. तर आता आजच्या घडीला 2039 अर्ज ॲप्रुव्हल होणं बाकी, प्रोव्हिजनल ॲप्रुव्हल होणं बाकी आहे आणि आज संध्याकाळपर्यंत ही प्रक्रिया पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे.
जालना MIDCतील गजकेसरी कंपनीत झालेल्या स्फोटात जखमी असलेल्या एका मजुराचा मृत्यू झालाय. छत्रपती संभाजीनगर येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना या मजुराचा मृत्यू झालाय.
जालना येथील नवीन औद्योगिक वसाहतीच्या गजकेसरी स्टील कंपनीत झालेल्या भीषण स्फोटात 34 कामगार जखमी झाले होते. त्यापैकी 7 जणांची प्रकृती चिंताजनक आहे. ही दुर्घटना शनिवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास घडली होती. गंभीर भाजलेल्या 7 जणांना छत्रपती संभाजीनगर येथील एका हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर आज जखमी कामगार मोहम्मद रफिकुद्दीन उस्मान यांच्या फिर्यादीवरून चंदनझिरा पोलीस ठाण्यात कंपनी मालकासह इतर 4 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेतील एका मजुराचा मृत्यू झाल्यानंतर या गुन्ह्यात कलम वाढ झाली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक राजपूत यांनी दिली आहे.
कंपनीमध्ये काही अपघात झाला होता. यामध्ये अपघातामध्ये काही मृत्यू पावले आहेत का आणि काही आरोपींना अटक केलं आहे का, त्याच्या मालकाला वगैरे काही?
काल गजकेसरीमध्ये जी घटना झाली होती त्याच्यातील जे जखमी होते मोहम्मद रफिकुद्दीन उस्मान यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन चंदनझिरा येथे 365/24 कलम 289, 125A, 125B भारतीय न्यायसंहिताप्रमाणे आपण गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्यातील जे 7 जखमी होते त्यांच्यावर बेंबडे हॉस्पिटल संभाजीनगर येथे उपचार सुरू होते. त्या 7पैकी आज रामश्रेष्ठ राम बथुराम हे आज मयत झाले. ते मयत झाल्यामुळे आपण सदर गुन्ह्यात 106 भारतीय न्यायसंहिता हे कलम वाढवून सदर गुन्ह्यात 3 आरोपींना अटक केली होती. सदर गुन्ह्यातील कंपनीचे जे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत दिलीप कुमार चंद्रमोहन झा, तसेच क्रेन ऑपरेटर व भट्टी ऑपरेटर जे होते सदर कंपनीतील यांना देखील आपण अटक केलेली आहे व 3 आरोपी आज रोजी अटक करून माननीय न्यायालयात हजर केले होते.
सर, त्यांना का PCR वगैरे काही मिळालं?
सदर आरोपींना PCR मागितला होता, परंतु माननीय कोर्टाने त्यांना MCR केलेले.
जालना औद्योगिक वसाहतीमधील गजकेसरी स्टील कंपनी स्फोट झाल्यानंतर वितळलेले लोखंड अंगावर पडून जखमी झालेल्या मजुरांची खासदार डॉक्टर कल्याण काळे आणि आमदार कैलास गोरंट्याल यांनी खासगी रुग्णालयात भेट घेतली आहे. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय.
पण आज हॉस्पिटलला, ओम हॉस्पिटलला भेट दिली, दुर्घटना झाली होती, काय सांगाल?
आपल्या जालना येथील गजकेसरी कंपनीमध्ये आज दुपारी 12 ते 2च्या सुमारास एक मोठा अपघात झाला आणि त्या ब्लास्टमध्ये किंवा त्या ॲक्सिडेंटमध्ये एक 20-25 लोकांची मास कॅज्युअल्टी किंबहुना जखमी लोक त्याच्यामध्ये सापडले असं मला जेव्हा संभाजीनगरला असताना कळलं तर मी ताबडतोब तिथून माहिती घेतली. बेंबडे हॉस्पिटलमध्ये 7 लोक गेलेले आहेत त्यांची माहिती घेतली आणि मग कंपनीत जाऊन आलो आणि आता इथे जे पेशंट ॲडमिट यांना भेटायला पण आलो आहे. ही गोष्ट खरी आहे की अपघात फार मोठा होता आणि भट्टी जेव्हा ब्लास्ट होते तेव्हा तिथून अगदी 1400 डिग्रीचं टेम्परेचर असलेलं वितळलेलं लोखंड त्याच्यातून बाहेर पडतं आणि तिथे माणसं भाजली जातात, असा तो सगळा प्रकार आहे. तिथल्या सगळ्या लोकांकडून ती केस समजून घेतली आणि पेशंटची परिस्थिती पाहिली, परंतु सुदैवाने अजून कुठलाही पेशंट याच्यामध्ये अजून जीवितहानी झालेली दिसत नाही आहे इथल्या तरी पेशंटमध्ये. आणि संभाजीनगरमध्ये जे बेंबडे हॉस्पिटलमध्ये आहे ते पण सध्या ट्रीटमेंट घेत आहे, पण त्यांचा बर्न किंवा भाजलेली केस जी आहे ती जवळ अबाव 75% आहे, म्हणून 70 to 75% म्हणून काळजीचं आहेच निश्चितपणाने. परंतु त्या बेंबडे डॉक्टरांनाही आम्ही विनंती केली की आपण चांगली काळजी रुग्णांची घ्या आणि लवकरात लवकर यांना बरं करा, अशा पद्धतीच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे.
सर, गेल्या 15 वर्षापासून जालना MIDC मध्ये औद्योगिक वसाहतीमध्ये अनेक घटना घडतात. तुमचे स्पर्धी रावसाहेब दानवे यांनी डुकूनही पाहिले नाही. तुम्ही नवीनच खासदार झाले, आज पहिल्यांदा प्रथमच भेट दिलेली.
आपल्या गावामध्ये एवढी मोठी हानी होणं किंवा एवढा मोठा अपघात होणं आणि तिथं आपण इथं स्थानिक पातळीला असताना त्या कंपनीमध्ये अपघात झाल्यानंतर जाणं हे मानवतेचंही लक्षण आहे. खासदार आमदार असो नसो, आपल्या मंडळीचं ते काम आहे, म्हणून ती आपली जबाबदारी आहे म्हणून मी आलो आहे. मागचे लोक काय करत होते काय नव्हते करत, आता त्याच्यावर चर्चा करण्याची वेळ नाही.
होम हॉस्पिटलला भेट दिली, जखमींना भेट दिली, काय सांगाल सर?
हे बघा, आज दुपारी गजकेसरी हा स्टील फॅक्टरीमध्ये बॉयलरचा स्फोट झाला आणि एकूण 35 कामगारांना त्याचा फटका बसलेला आहे. त्यात काही लोक सिरियस आहे, त्यांना बेंबले म्हणजे 70%पेक्षा जे बर्न झाले त्यांना बेंबले हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. आणि जे अबाव 30 आहे असे एकूण 12 की 13 इथं आपल्या या होम हॉस्पिटलमध्ये आहे. आणि ज्यांना किरकोळ इंजुरी झाली, ज्यांना किरकोळ बर्निंग झाला त्यांना ट्रीटमेंट करून सोडून दिलेला आहे. आणि यासाठी या जे कामगार आहेत त्यांच्याबद्दल आमची सिंपती आहे. निश्चितही चांगला ट्रीटमेंट त्यांना दिला पाहिजे आणि जे काही मदत आमच्याकडून झाली ॲज आमदार म्हणून पाहिजे 100% मी करणार आहे.
कंपनी मालकावर गुन्हा दाखल करण्यास तुम्ही करणार का?
हे बघा, पूर्ण डिटेल घेऊन हे बघा, असा मी आता संभाजीनगरहून आलेलो आहे, मला जेवढं माहीत नाही. फक्त दुपारी एक महाराष्ट्राचा जो ऑनलाईन असतो त्यात मला असं माहीत पडलं असं झालेलं आहे. आणि याचा भेट घेऊन का सर्व बाजू ऐकावं लागेल की असं नाही की एकच बाजू ऐकून आपल्याला काही स्टेटमेंट देण्यापेक्षा सर्व बाजू ऐकून मग त्याच्यानंतर आपण स्टेटमेंट.
नवीन जालना भागातील नामांकित कोठारी इंटरनॅशनल ड्रीम स्कूल येथे आज श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता.
शहरातील नामांकित असलेल्या कोठारी इंटरनॅशनल ड्रीम स्कूल येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोठारी इंटरनॅशनल ड्रीम स्कूलचे संचालक विनय कुमार कोठारी, मुरारीलालजी गुप्ता, गजानन सारस्वत, सुभाष भंडारी, विनोजी बियानी, सुशीलजी पांडे, शाळेच्या मुख्याध्यापिका लेने मानेस, प्राजक्ता देव तुईले तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मार्कंडे सर यांनी केले. यावेळी शाळेतील शिक्षकवृंद आणि पालक चिमुकल्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर श्रीकृष्ण वेश परिधान केलेल्या चिमुकल्यांनी नृत्य सादर केले आणि कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. शाळेच्या वतीने श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने नेहमीच विविध ॲक्टिव्हिटीज राबवल्या जातात. आज देखील शाळेच्या वतीने श्रीकृष्ण आणि राधा यांचे वेशभूषा परिधान करून नृत्य, सिंगल नृत्य, श्रीकृष्ण फॅशन ड्रेस याचबरोबर दहीहंडी देखील चिमुकल्यांच्या हस्ते फोडण्यात आली.
अभी मैं सबसे पहले पूरे जालना वासियों को और हमारे स्कूल के पूरे पेरेंट्स को कृष्ण जन्माष्टमी की हार्दिक शुभकामना देता हूँ। और हमने इस जन्म अष्टमी को मनाने के लिए आज हमारे पूरे पेरेंट्स को यहाँ पे आमंत्रित किया हो और भारतीय संस्कृति जन जन तक पहुँचे, हर बच्चे में उसका वास हो, हर बच्चे में हमें कृष्ण और राधा दिखे, ऐसा कार्य करने के लिए हमने हर एक पेरेंट्स को, हमारे पूरे लायंस क्लब के पूरे मेंबर्स को और हमारे स्कूल के पूरे पेरेंट्स को यहाँ पे बुलाकर बच्चों के साथ उनका हम यहाँ पे जन्माष्टमी मना रहे हैं। और इस जन्माष्टमी के दिन मैं पूरे हमारे जालना वासियों को भी हार्दिक शुभकामना देता हूँ।
लॉयंस परिवार जो अभी हमने कल हमारा एक प्रोग्राम लिया था सेवा और संकल्प का, मुझे बताते हुए बहुत खुशी होती है कि हमारे लायंस क्लब के प्रेसिडेंट विनय जी कोठारी, उनके कोठारी इंटरनेशनल ड्रीम स्कूल में इंग्लिश मीडियम स्कूल होते हुए भी उन्होंने भारतीय संस्कृति को जागृत करते हुए एक मिसाल कायम की है पूरे इंग्लिश मीडियम स्कूलों को की उन्होंने बच्चों का इतना अच्छा प्रोग्राम अपने यहाँ ऑर्गेनाइज़ किया है कि और साथ में पेरेंट्स को भी पार्टिसिपेट करने का मौका प्रदान किया। बहुत ही जान करके अच्छा लगा कि जन्माष्टमी का प्रोग्राम जो कि एक मिसाल दी है उन्होंने पूरे जालना और पूरे हिंदुस्तान के इंग्लिश मीडियम के स्कूलों के लिए कि भारतीय संस्कृति को किस तरीके से मनाया जाता है। जन्माष्टमी का प्रोग्राम उन्होंने बहुत अच्छे तरीके से लिया। मैं लायंस क्लब का मेंबर होने के नाते मैं कोठारी जी, उनके पूरे परिवार, पूरे स्टाफ को धन्यवाद देता हूं कि इस तरीके से वे बच्चों में एक नई क्रांति पैदा कर रहे हैं। उनके लिए उनका सभी का मैं दिल से हार्दिक धन्यवाद देता हूं।
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
NRG group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त 39,999 रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरीसोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या NRG group India शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी 39,999 रुपयात. आमचा पत्ता NRG group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क 7559340875 किंवा 9420083385.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.